नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे। जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या अभंगामधील काही निवडक अभंग माननीय उल्हास पाटील सरांनी दिले, त्यातला आज आपण पाचवा अभंग घेणार आहोत। पाचव्या अभंगाची सुरुवात अशी आहे। जोडोनिया धन उत्तम वेव्हारे, उदास विचारे वेंच करी। उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगिल जीवखणी। परउपकारी नेणे परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माया। भूतदया गायी पशूंचे पालन, तान्हेल्या जीवन वनामाजी। शांतीरूपे नव्हे कोणाचा वाईट, वाढवी महत्त्व वडिलांचे। तुका म्हणे हेचि आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्याचे। याचा मराठी अनुवाद असा आहे। उत्तम व्यवहारातून धन जोडावं आणि त्याचा लोभ न बाळगता ते खर्च करावं। जो असं वागेल त्याला उत्तम गती प्राप्त होईल आणि त्याला आयुष्याचा उत्तम उपभोग घेता येईल। जो दुसऱ्यावर नेहमी उपकार करतो, कोणाचीही निंदा करत नाही, परस्त्रीकडे आई बहीण या नजरेनं बघतो, सर्व भूतदयांवर दया करतो, गायी वगैरे पशूंचे पालन करतो, तहानलेल्याला पाणी देतो, जो शांतिरूप आहे, कोणाचंही वाईट करत नाही, आपल्या वाडवडिलांचं महत्त्व कीर्ती वाढवतो, त्याला परमवैराग्याचं फळ मिळतं, असं जगद्गुरू तुकाराम महाराज सांगतात। जगण्यासाठी धन आवश्यकच असतं। संसारी माणसांनी धन जोडावंच, पण ते योग्य मार्गाने प्रामाणिक कष्ट करून मिळवलं पाहिजे। कोणाला लुटू नये, कोणाला फसवू पण नये, कोणाचं हिसकावून पण घेऊ नये, चुकीच्या मार्गाने धन कमावू नये, भ्रष्टाचार अजिबात करू नये। उत्तम व्यवहारातून धन मिळवावं, मिळवलेल्या धनाचा उपभोग घ्यावाच, पण त्यातून इतरांनाही शक्य ती मदत करावी, उपयोगी पडावं, इतरांवर परोपकार करावेत। जो असं वागेल तो सुखी होईल, त्याचं आयुष्य सफल समृद्ध होईल। परस्त्रियांकडे माता भगिनी या नजरेनंच पाहावं। स्त्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोन निर्मळ असला पाहिजे। जो सर्व भूतमात्रांवर दया करतो, तहानलेल्याला पाणी देतो, भुकेलेल्याला अन्न देतो, ज्याचं मन शांत असतं, मनात वखवख नसते, जो कोणाशी वाईट वागत नाही, तो आपल्या वाडवडिलांचं महत्त्व म्हणजे नावलौकिक वाढवतो आणि अशा माणसाला संसारात राहूनही वैराग्याचं परमपद लाभू शकतं, अशी ग्वाही जगद्गुरू तुकाराम महाराज या अभंगातून देतात।
जगद्गुरू तुकाराम महाराजांचा हा उपदेश जर सर्वांनी आचरणात आणला तर समाजात सर्व सुखी होतील, सुखी समृद्ध समाज निर्माण होईल. अशा समाजात द्वेष, हिंसा यांना थारा नसेल, सर्व एकोप्याने राहतील. अशा समाजात स्त्रियांवर अत्याचार होणार नाही, कोणाचंही शोषण होणार नाही, कोणी कोणाला लुटणार नाही. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यावर आधारित नवं जग निर्माण करण्याचं सामर्थ्य या विचारांत आहे. असं जग निर्माण करा, हाच युगदृष्ट्या जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा संदेश आहे. जय जगद्गुरू, जय शिवराय, जय शंभूराजे.